नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी बावीस जानेवारीच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण असे बघणार आहोत की विनू सावी यांच्या स्कूलची पिकनिक गेलेली असते आणि त्यासोबत मधू, सिंधू आणि राघवसुद्धा गेलेले असतात, कारण प्रत्येक मुलाला आपल्या पॅरेंट्सबरोबर जायचे असते. सिंधू ही मात्र सावीला घेऊन काही पिकनिकला जायला तयार नसते. मात्र राघव हा सिंधूच्या घरी आलेला असतो, कारण सिंधू ही सावीचा त्या दिवशी बर्थडे असतो आणि तिला बर्थडे घरी साजरा करायचा असतो, कारण राघवला हे सत्य समजून द्यायचे नसते, कारण मधू ही सावी आणि सिंधूचा खूप तिरस्कार करत असते. तेव्हा राघव जेव्हा सावीला आणि सिंधूला घेण्यासाठी घरी येतो तर सिंधू ही आपल्या सावीचा बर्थडे साजरा करत असते. राघवला खूप राग येतो. राघव म्हणतो की सिंधू, माझ्या मुलीचा बर्थडे आत्तापर्यंत मी साजरा केलेला नाही आणि या वर्षी मला कळ समजले की सावी माझी मुलगी आहे, निदान मला तिच्या बर्थडेबद्दल तरी तू सांगायला हवे होते. सिंधू म्हणत असते की मधुताई सावीचा किती तिरस्कार करतात, म्हणून मी या पिकनिकमध्ये सुद्धा यायला तयार नाही आणि आम्ही घरीच सावीचा बर्थडे हा सेलिब्रेट करणार होतो. राघवला राग येतो. राघव सावीला घेतो आणि तो म्हणत असतो की मी पिकनिकमध्ये सर्व स्कूलमध्ये हा सावीचा बर्थडे साजरा करणार आणि त्यानंतर घरी रत्नपारखी कुटुंबात धुमधडाक्यात तिचा बर्थडे साजरा होणार. सिंधूला खूप वाईट वाटत असते आणि तिच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येत असते. तर राघव म्हणत असतो की सावी चल, आपल्याला पिकनिकला जायचे. तेव्हा मात्र सावी ही सिंधूशिवाय निघायला तयार नसते, कारण सिंधूने खूप छान असे सावीच्या आवडते मोदक बनवलेले असतात आणि तिच्या आवडते सर्व पदार्थाची तिने तयारी केलेली असते. तेव्हा राघव सावीला घेऊन जातो तर मधू ही मुद्दाम राघवला खुश करण्यासाठी सावीला केक मागवते आणि त्या दिवशी सिंधू आणि राघव यांच्या लग्नाचा वाढदिवस असल्यामुळे तिने ज्या म्हणजे केकच्या शॉपमध्ये जी काही केकची ऑर्डर दिलेली असते तर त्या केक शॉपवाल्यांनी वेगळंच ऐकलेलं असतं की ॲनिव्हर्सरीचा केक लागतो आणि त्या जागेवर सिंधू आणि राघव यांची ॲनिव्हर्सरी असल्याचा पिकनिकमध्ये खूप असा एन्जॉय केले केलेला जात असतो. राघव सिंधू सावी आणि विनूबरोबर खूपच खुश असतात. तर राघव रागाने सावीकडे रागाने बघत असतो. तेव्हा मात्र म्हणजे पिकनिकमध्ये सर्व मॅडम म्हणतात असतात की इकनी आपण एन्जॉय करण्यासाठी इकडे आलो, त्यामुळे काहीतरी एन्जॉय, गाण्याच्या भेंड्या वगैरे काही नको का? तेव्हा सिंधू आणि राघव मस्त असे सावी विनूसोबत गाणे म्हणत असतात. मधुला मात्र काही हे देखवत नसते. तिला असे वाटत असते की आता सिंधू आणि राघव सावीमुळे नक्की एकत्र येतील, म्हणून सिंधूचा काटा तर काढायला हवा. आणि ती तसे स्वप्न बघत असते की सिंधूला जर या बसमधून ढकलून दिले तर सिंधू कायमची आम्हाला सोडून जाईल आणि राघव आणि माझ्यामध्ये कोणी येणार नाही, असे ती स्वप्नच बघत असते. मात्र सिंधूचा जीव घेणाऱ्या मधूचाच खूप मोठा असा भयंकर ॲक्सिडेंट होणार असतो आणि या अपघातामध्ये राघवचे नक्की कुणावर प्रेम आहे हे मधुसमोर येणार असते, कारण तिने घरी असताना राघवला विचारलेले असते की जेव्हा राघव सिंधू आणि मी एका होडीमध्ये प्र बोटीमध्ये फिरवत असताना ती बोट जर अचानक पाण्यामध्ये बुडाली आणि ऐनवेळेस राघव तू दोघीपैकी कुणाचा जीव वाचवशील आणि तुझ्याकडे अशी संधी आहे की तुला त्यावेळी फक्त एकीचा जीव वाचवायचा असेल. हे जे काही सत्य तिने विचारलेले असते शेवटी आज ते सत्य तिला त्या प्रश्नाचे उत्तर मिळणार असते. कारण राघवला तिने चॅलेंज केलेले असते की राघव तुझ्या या प्रश्नाच्या उत्तराची मी वाट बघेल. आणि त्याच वेळेस जेव्हा पिकनिकमध्ये गाण्याच्या भेंड्या सुरू होतात तर राघव सिंधू रोमांटिक होऊन एकमेकांच्या सोबत एकमेकांच्या आवडीचं गाणं म्हणू लागतात. मधुला मात्र हे काही देखवत नाही. घरी सर्वजण हे राजश्रीला समजलेले असते की सावीचा आज बर्थडे आहे म्हणून सर्वजण वाट बघत असतात आणि तेथे मस्त असा सावीचा बर्थडेसुद्धा सेलिब्रेशन होतो आणि त्यामध्ये असे अनेक अगोदर भयानक सत्य राघवसमोर येणार असतात. कारण सिंधूने जो काही ॲनिव्हर्सरीचा को केक आहे तो सावीसाठी खूप छान असा एक सावी केक सजवलेला असतो. राघवसुद्धा मधूवर खूप ओरडतो की मधू तू असा केक मुद्दा मागवला असणार आणि सिंधूसुद्धा ही स- मधूवर मधूचा आणखीनच जळफळाट होतो. आणि त्याच वेळेस सावीने राघव सिंधू विनू यांचे एकत्र फोटो मधूला काढण्यासाठी सांगितलेले असतात आणि ते फोटो काढताना तिचा तर आणखीनच जळफळाट होत असतो. त्यानंतर घरी म्हणजे जेव्हा बस ही घरी येत असते आणि एका खोल अशा दरीतून बस जात असते आणि अचानक बसचा टायर पंक्चर होतो आणि बस इतकी भरधाव वेगाने धावू लागते, तिचे ब्रेकसुद्धा फेल झालेले असते. ड्रायव्हरला काही सुचत नसते आणि एका अचानक दरीमध्ये झाडाच्या झुडपाला म्हणजे एका दगडाच्या ठिकाणी बस ही गुंतली जाते आणि दरीत जाण्यासाठी एक फक्त झाडाला गुंतलेली असते. तेव्हा सर्वांना तर खूप असा धक्का बसतो. आणि मधूने जेव्हा सिंधूला मारण्याचा प्लॅन केलेला असतो तर राघव कसाबसा त्या बसमधून खाली उतरतो आणि त्याच वेळेस बस जसं जशी ही खाली जात असते तसतसे सिंधूला जेव्हा तिचा अपघात झालेला असतो अंकुरला घेऊन जाताना ते क्षण आठवतात आणि सिंधूला सुद्धा खूप मार लागलेला असतो आणि सावी विनायकला सुद्धा बसमधील सर्व हे प्रवा म्हणजे पिकनिकमधील स्टुडंट आणि जे काही शिक्षक शिक्षिका असतात ते सुद्धा खूप असे जबर जखमी झालेले असतात. राघव मात्र सर्वांना त्यातून बाहेर काढतो. सिंधूला बाहेर घेऊन तो सिंधूला उठ सिंधू म्हणून सिंधू बेशुद्ध पडलेली असते. सिंधूच्या डोक्याला मलमपट्टी वगैरे सर्व काही केलेली असते. राघव विनायक सावी हे सर्वजण बाहेर आलेले असतात. मात्र सर्वांना राघव व्यवस्थित बाहेर काढतो. एका दाव्याला त्याने आणि एका झाडाला ती बस बांधलेली असते आणि शेवटी ते दावंसुद्धा तुटणार असते आणि मधूही त्या बसमध्ये राहिली हे कुणाच्या लक्षात राहत नाही. जेव्हा मधूला शुद्ध येते तेव्हा ती समोर बघते तर राघव हा सिंधूला प्रेमाने उठवत असतो की सिंधू उठ. सिंधूच्या प्रेमासाठी तो असा व्याकुळ झालेला असतो. मधू हे सर्व बघते आणि तिला त्याचवेळीस राघवला विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर आठवते आणि ती परत राघवला आवाज देण्याऐवजी परत त्या म बसच्या मागे जाऊन बसते आणि बस ही खाली कोसळणार तर राघव चे लक्ष जाते की मधू बसमध्ये राहिले, तर सिंधूसुद्धा राघवला म्हणत असते की राघव सर, मधुताई आलेल्या नाही, कारण सिंधूला सुद्धा शुद्ध आलेली असते. आणि ते चौकोनी कुटुंब बघून मधूचा तर आणखीन जळफळाट होतो आणि शेवटी त्या बससोबत ती आपल्याला दरीत ढकलून देते. राघव मात्र खूप असा वाचवण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र मधू काही वाचत नाही आणि शेवटी ती बसबरोबर दरीमध्ये जाते. तेव्हा मात्र विनायक खूप रडत असतो की मम्मा तू कुठे गेली, आणि सर्वजण हे तेथे येऊन पोहोचलेले असतात. आणि आता या भयान संकटातून सर्वजण मधूही त्या अपघातात गेली असे सर्वजण सोडून देतात. राघव मात्र खूप व्याकुळ होऊन मधूच्या मागे पळ काढण्याचा प्रयत्न करत असतो की मधू मला सापडेल म्हणून तिचा खूप शोध घेत असतो. मात्र राजश्री आणि रत्नाकर राघवला त्या अनर अरण्यात जाऊन देत नसतात, परंतु राघव काही ऐकत नाही आणि शेवटी तो अपयशाने मागे येतो आणि खूप रडत असतो. मधूबरोबर घालवलेले सर्व क्षण त्याला आठवतात. तेव्हा मात्र सिंधू काहीही आशा सोडत नाही आणि शेवटी सिंधू स्वतः पोलिसांसोबत मधूला शोधण्याचा प्रयत्न करू लागते. तेव्हा आता या अपघातामध्ये सिंधू ही मधूचे प्राण कसे वाचवते ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.